हवेली तालुक्यामध्ये बिबट्यांचा उच्छाद, शेतकरी संघटना, ग्रामपंचायत केसनंद यांचा आंदोलनाचा इशारा. हवेली तालुक्यामधील केसनंद, आव्हाळवाडी, मांजरी, वाडेबोल्हाई, न्हावी सांडस, अष्टपूर परिसरामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला असून या परिसरामध्ये असंख्य बिबटे असल्याचं निदर्शनास आलंय. वन विभागाने याबाबत कानाडोळा केला असून दिवसेंदिवस पाळीव प्राण्यांवर हल्ले होत आहेत, तरीसुद्धा वन विभाग ठोसपणे या परिसरामध्ये बिबट्या असल्याचं मान्य करत नाहीये. केसनंद येथे तीन दिवसांपूर्वी काही बिबट्यांची पिल्ले दिसल्याचं निदर्शनास आलं, मात्र वन विभागाने ती पिल्ले रानमांजरांची असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. यापूर्वी अनेक नागरिकांनी प्रत्यक्ष बिबट्याला पाहिलं आहे, तरीही वन विभागाला पुरावे देता न आल्यामुळे विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाहीये. यापुढील काळात मनुष्यहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. असा गंभीर अनर्थ टाळण्यासाठी वन विभागाने तातडीने योग्य ती खबरदारी घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब हरगुडे आणि केसनंद गावच्या विद्यमान सरपंच सुनीता हरगुडे यांनी दिलाय.
नमस्कार, मी जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना बाबासाहेब तुकाराम हरगुडे. सातत्याने पंचक्रोशीमध्ये बिबट्याचा वावर या ठिकाणी दिसून येत आहे. मागच्या चार पाच दिवसापूर्वी रंगनाथजी धुमाळ यांच्या शेतामध्ये विठ्ठल मानवर या नावाचा धनगर त्या ठिकाणी बसलेला होता. त्याच्या पाच सात शेळ्यांवरती हल्ला करून ठार मारण्यात आल्या. त्यानंतर वारंवार गावड्यांच्या सनराईज स्कूल शेजारी त्या ठिकाणी त्याचं दर्शन झालं. त्यानंतर काल परवा चारवडा वस्ती या ठिकाणी त्याचं दर्शन झालं आणि काल ॲडव्होकेट शेखर हरगुडे आणि ॲडव्होकेट अनिल हरगुडे यांच्या शेतामध्ये ऊस तोडणी चालू असता त्यांना बिबट्याच्या पिल्लांचं दर्शन झाल्यासारखं दिसलं. परंतु फॉरेस्ट अधिकारी त्यांची संपर्क साधला असता त्यांनी रानमांजर असल्याचं भासवलं. कुठलीही ती जबाबदारी घ्यायला तयार नाही आहेत. खऱ्या अर्थानं भीतीचं वातावरण या जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. काल संपर्क साधला असता वरक साहेबांना, आर एफ वरक साहेब यांना संपर्क साधला असता तातडीने टीम पाठवली. पाठवली असता बाळासाहेब जिवडे, ज्ञानेश्वरजी शिवले आणि शीतलजी खेरकर सा मॅडम या उपस्थित झाल्या. बऱ्याचशा वेळ चर्चा केली असता थोडीशी उडवाउडवीची उत्तर आली. त्यानंतर आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं, केसनंद ग्रामपंचायतच्या वतीनं तीव्र आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी ट्रॅकिंग कॅमेरा लावण्याचं आश्वासन या दोन दिवसात दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं कधी उपाययोजना करणार, एखाद्या केसनंद ग्रामस्थांचा जीव गेल्यावरती करणार आहेत का? तशी जर परिस्थिती झाली तर या ठिकाणी खूप मोठं अनर्थ घडणार आहे आणि ह्याचं सर्वस्व जबाबदारी ही वन खात्याची असेल आणि ती त्यांना स्वीकारावं लागेल. जर आमच्या ग्रामस्थांना जर काही झालं, सरकारने एकोणीसशे सत्तर रोजी हा नियम प्राणीमित्र संघटनेच्या माध्यमातून कायदा मोडीस काढला आणि शेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर एखादा हिंसक प्राणी मारला तर त्या खजिन्यामधून त्याला बक्षीस द्यायचं, ही छत्रपतींची एक नीती होती आणि एक चांगला आदर्श होता. ते दोन एकोणीसशे सत्तर नंतर हे मोडीत काढलं आणि आता सरकार जर शेतकऱ्यावरती हल्ला झाला, त्याचा मृत्यू मृत्यू जर झाला तर पाच लाख देते. अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. जगत जगाचा पोशिंदा अहोरात्र कष्ट करून रात्रीचा दिवस करत असतो, शेतामध्ये पाणी धरत असतो, त्याच्या जीवाशी खेळ चाललेला सरकार हे केविलवाणा प्रयत्न करत आहे. त्याबद्दल मी सरकारचा खेद व्यक्त करतो आणि लवकरात लवकर फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी याच्यावरती निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुणे जिल्ह्याच्या वतीने छेडण्यात येईल, असा मी कडक इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दत्तात्रय मारुती हरगुडे, माजी सरपंच केसनंद, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य केसनंद. गेल्या महिन्याभरापासून आपल्या हवेली तालुक्यामध्ये केसनंद, साष्टे, वाडेबोलाई, कोलवडी या ठिकाणी बिबट्याचे दर्शन होत आहे. आत्ता बाबासाहेब हरगुडे असतील, आमच्या शेतकरी संघटनेचे नेते नितीन गावडे जे असतील, यांनी वारंवार पत्रकारांशी चर्चा करून शासनापर्यंत, वन विभागापर्यंत ही माहिती पोचवलेली आहे की या भागामध्ये बिबट्याचा वावर वाढलेला आहे, जनावरांचे हल्ले झालेले आहे, मेंढपालांच्या मेंढ्या खाल्लेल्या आहेत. गावातील बऱ्याचशा स्थानिक लोकांचे या ठिकाणी पाळीव कुत्रे देखील बिबट्याने फस्त केलेली आहेत. वन विभागाला आमची कळकळून विनंती आहे की आपण या ठिकाणी पिंजरे लावण्यात यावे किंवा त्या जो बिबट्या आहे, एक नव्हे तर दोन तीन प्रकारचे जर दिसलेले आहेत, काहींच्या मागं पिल्ले आहेत तर काहींच्या सिंगलमध्ये फिरतात, अशा शेतकऱ्यांकडून आमच्या कानावरती येत असतं. आपल्याला अंतःकरणापासून विनंती आहे की कुठलाही मोठा अनर्थ होण्याच्या आधी आपण या ठिकाणी बिबट्याची व्यवस्था करावी, जेणेकरून या भागात दहशत निर्माण झालेली आहे. रात्रीची माणसं एका मिरीच्या मदतीला सुद्धा जात नाही आहेत. जर फोन आला तर भीतीपोटी घराच्या बाहेर पडणं शक्य होत नाही आहे. आपल्या वन विभागाला आमचे आर एफ ओ असतील, आमचे इथले संकपाळ साहेब असतील, शिवले असतील, जिवडे असतील, हे सर्व फॉरेस्टचे अधिकारी या ठिकाणी असतात. त्यांना मनापासून विनंती आहे की आपण या ठिकाणी तत्काल त्याचा बंदोबस्त लावावा आणि केसनंद परिसर हा बिबट्याच्या दहशतीतून मुक्त करावा अशी आपल्या प्र विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विद्यमान सरपंच सुनीता बाबासाहेब हरगुडे, केसनंद. केसनंद परिसरामध्ये बिबट्याचा वावर हा अतिप्रमाणात झालेला आहे. शेतकऱ्यांकडून वारंवार ग्रामपंचायतीमध्ये तक्रारी येत आहे. शेतात महिला जाण्यासाठी घाबरत आहे. अलीकडेच आमच्या शेतातील मेंढपाळाच्या मेंढ्यांवर, शेळ्यांवर हल्ला केलेला आहे, जेणेकरून त्यांच्या मेंढ्या ठार झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सर्व परिसरात भीतीचे वातावरण झालेले आहे. वन अधिकाऱ्यांकडे माझी अशी विनंती आहे की त्यांनी वारंवार आमचं पत्र जाऊनही कारवाई करत नाही. त्यांच्याकडं आम्ही अशी मागणी करतो की व आमच्या परिसरामध्ये पि पिंजरा लावण्यात यावा.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.